आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पंच्याहत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त गोकुळमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त गोकुळ प्रकल्प येथील कार्यस्थळावर संघाचे चेअरमन अरुण गणपतराव डोंगळे यांच्या हस्ते राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी श्री डोंगळे यांनी जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादक, ग्राहक, वितरक व संघाचे अधिकारी, कर्मचारी यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संघाचे ताराबाई पार्क येथील आवारात संचालक नंदकुमार डेंगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संचालक सुजित मुंचेकर उपस्थित होते. तसेच जिल्ह्यातील विविध ठिकाणी असणाऱ्या संघाच्या दूध शीतलीकरण केंद्रावरही राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. गोगवे चिलिंग सेंटर संचालक कर्णसिंह गायकवाड, गडहिंग्लज चिलिंग सेंटर संचालक नवीन मुश्रीफ, bidri चिलिंग सेंटर संचालक अभिजित तायशेटे, शिरोळ चिलिंग सेंटर संचालक मुरलीधर जाधव, तावरेवाडी चिलिंग सेंटर संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना कागल येथे संचालक बाबासाहेब चौगले व मुडशिंगी येथील पशुखाद्य कारखाना येथे संचालक सभा संभाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संघाचे संचालक प्रकाश पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, सुरक्षा अधिकारी कुंडलिक कदम तसेच इतर अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.